हॅलो फ्रेंड्स, आज मी ही झणझणीत आणि चटाकेदार चटणीची रेसिपी दाखवणार आहे. तर ही चटणी असली तर तुम्हाला भाजीची पण गरज पडणार नाही, इतकी स्वादिष्ट ही चटणी होते आणि पोटभर जेवण जातं. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचे. तेल गरम झालं की हिंग आणि जिऱ्याची फोडणी घालायची आहे. फोडणी छान चटकली की ह्याच्यामध्ये हे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर इथे आधीच माझ्याजवळ शेंगदाण्याचा कूट पडलेला होता, तो मी ह्या फोडणीमध्ये घातला आहे. अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट मी फोडणीमध्ये घातलेला आहे. आता चवीप्रमाणे मीठ आणि दीड चमचा मिरची घालायची आहे. चटणी आपल्याला झणझणीत बनवायची आहे म्हणून मिरची जास्त घालायची आहे. मिरची आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनटं शेंगदाणे मसाल्याबरोबर छान परतून घ्यायचे. तर चटणी मस्तपैकी परतून झाली की ह्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. खोबऱ्याचा किस टाकल्याने चटणी लगेच थोडीशी घट्ट व्हायला लागते. तर आता खोबऱ्याचा किस टाकल्यानंतर आपण आणखीन दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा कच्चेपणा निघून गेला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. छान तेल सुटलेलं आहे. तर आता आपली ही चटणी सर्व करायला तयार आहे. चटणी जशी थंड होत जाते तशी ती घट्ट होत जाते आणि एकदम लाल चटक दिसते. तर ही चटणी तुम्ही भाकरीसोबत किंवा मग चपातीसोबत पोटभर खाऊ शकता. कुठलीही भाजी करायची गरज लागत नाही. तर तुम्हाला माझी ही शेंगदाण्याच्या चटणीची रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.